मंडळी, झी मराठीवरील शिवा या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे या मालिकेला सध्या प्रेक्षकांची पसंती मिळते. मालिकेत शिवा हे पात्र अभिनेत्री पूर्वा फडके ही साकारताना दिसते. शिवा या मालिकेतून पूर्वा घराघरात लोकप्रिय झाली. अभिनेत्रीने शिवा या मालिकेखेरीज फुलाला सुगंध मातीचा, अजून बरसात आहे, भाग्य दिले तू मला या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. मात्र पूर्वा या मालिकेत ती मध्यवर्ती भूमिका साकारताना दिसते. शिवा हे पात्र साकारत पूर्वाने प्रेक्षकांना आपलंसं केलंय. शिवाची स्टाईल, तिचं बोलणं, तिचं वागणं यावर प्रेक्षक सध्या प्रचंड फिदा असल्याचं दिसते. मालिकेतील भूमिकेसाठी शिवाने स्वतः केसही कापले आहेत. तर सध्या शिवा या मालिकेत अशू व शिवाची लगीनघाई पाहायला मिळते. मालिकेत शिवाच्या बहिणीचं अशूबरोबर लग्न होणार असतं, मात्र ऐनवेळी अशूची शिवाशी लग्नगाठ बांधली जाते. मालिकेतील शिवाचं खऱ्या आयुष्यातील लग्न झालं आहे. तर मालिकेत शिवा हे पात्र साकारणारी अभिनेत्री पूर्वा फडकेचं खऱ्या आयुष्यातही लग्न झालं आहे. तिचा नवरा सिनेविश्वातच कार्यरत आहे. तर पूर्वाचं लग्न प्रकाश योजनाकार अमोघ फडके याच्याबरोबर झालं आहे. त्यांच्या लग्नाला पाच वर्षही पूर्ण झाली आहेत. तर अभिनेत्रीचा नवरा विविध नाटकांसाठी लाईट्सचं काम करतोय. अमोघला या क्षेत्राशी निगडीत म्हणजेच झी नाट्य गौरव सर्वोत्कृष्ट प्रकाश योजना व्यावसायिक नाटक जन्मवारी हा पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. यासह अमोघने आजवर जर तरची गोष्ट, चर्चा तर होणारच, कुर्र अशा नाटकांसाठी प्रकाश योजनाची धुराही सांभाळली आहे. तर पूर्वा आणि अमोघ ही रिअल लाईफ जोडी तुम्हाला कशी वाटली? यासोबतच अशू आणि शिवांची रिअल लाईफ जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.